श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तपाला, जय जयाजी तमालनीला, पतित पावना नरहरे. हिरण्यकश्यपू महाक्रूर, सज्जनांचा शत्रू थोर, तयाचे तू फाडून उदर, मरण त्याचे साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मलास स्तंभापोटी, रूप अनुपम जगजेठी धारण ते करून. त्यात दाडा भयंकर आयाळ रुळे मानेवर, नेत्र जेवी खदिरांगार, ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची, पिल्ले जेवी वाघिणीची अंगावरी खेळती तिच्या. तुम्हा पाहून देवराया लक्ष्मी नधजे पुढे यावया, ऐशा स्थितीत लागला पाया भक्त तुझा नरहरे. तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत ऐसे सांगता आले संत, पुरविशी भक्त मनोरथ नाही न त्यासी म्हणसी कदा. त्या आपुल्या ब्रिदासी जाग आता ऋषिकेशी, दासगणू लागला पायासी. अभय असू दे पांडुरंगा. गजाननाचे परमभक्त होते काही अकोल्यात, तयांची या सदनाप्रत हमेशा यावे समर्थांनी. चापडगावचे बापू कृष्ण, खटाऊ शेटाचे कुटुंब जाण, गोंडुलालाचा नंदन बच्चूलाल नामजाचे, जिजीबाई पंडित आणि कही होते बहुत, त्यांची नावे सांग तुम्हा प्रत किती सांगू विबुध हो. एके वेळी अकोल्यात आले गजानन स्वामी समर्थ, खटाऊच्या गिरणीत मुक्काम त्यांनी ठेविला. एक भक्त मलकापुरी विष्णू सानामे निर्धारी, त्याच्या वाटले अंतरी समर्थ आणावे मलकापुरा. त्याने आमंत्रणाचा वशिला भास्कराच्या द्वारे लाविला. हाच भास्कर होता झाला समाधिस्थ अडगावी. तो त्यावेळी होता जवळ, करी कारभारे अंगे सकळ, विष्णुसाला होते बळ याच भास्कर पाटलाचे. भास्कर म्हणे मलकापुरी चला समर्था लव करी, भक्त विष्णुसाच्या घरी बोलवण्यास आला तो. मनोरथे येतील भक्तांचे तुम्ही पुरविले असती साचे, आता मलकापुरीचे लोक वाट पाहती. तई समर्थ म्हणाले भास्करा, सध्याच मी मलकापुरा येत नाही जाण खरा, तू आग्रह करू नको. फार आग्रह करशील तरी फजित पावशील, याचा विचार करी खोल मी न बोललो काहीतरी. दोरीस दिल्या फार ताण, ती मध्येच तुटत नसे जाण, मी न हलणार येथून, तू या फंदात पडू नको. भास्कर बोले त्यावरी, काही असो मलकापुरी, चला विष्णुसाचे घरी, हीच विनंती गुरुराया, मी तुमचा लाडका, मसी धक्का देऊ नका, मी भरवसा दिला देखा, तुम्हा घेऊन येण्याचा ती प्रतिज्ञा माझी पुरी, तुम्ही करावी आज खरी. चला आता स्टेशनावरी गाडीत बसाया कारणे. ऐसा आग्रह करून घेऊन आला गजानन मलकापुरा कारण न्यावयाशी श्रोते हो. भास्कराने विनवणी स्टेशन मास्तरा करुनी 12 जणांचा डबा त्यांनी खाली करविला संतास्तव. महाराज तैसेच बैसले, ते न काही बोलले, जागेवरून नाही उठले गाडी सुटेपर्यंत.
तो गाडी सुटण्याचा घंटा झाला अखेरीचा. डोळा चुकवून भास्कराचा लीला केली ऐशा रीती. जो डबा मोकळा केला तो त्यांनी सोडून दिला. योगीराज जाऊन शिरला बायकांच्या डब्यामध्ये. आधीच मूर्ती दिगंबर. स्त्रिया घाबरल्या असती फार. त्यांनी वर्दी अखेर दिली असे पोलिसाला. पोलिसांचा अधिकारी तेथे आला सत्वरी. महाराजाला धरून करी खाली ओढू लागला. अरे वेड्या नंग्या पिरा, अक्कल कैसी तुझ नाजरा, बायकांच्या डब्यात खरा येऊन कैसा बैसलास. हिसडा देऊन त्याच्या हातात तेथेच बैसले तत्वता. अधिकाऱ्याची भीती चित्ता मुळीन त्यांच्या वाटली. मग तो अधिकारी भला स्टेशन मास्तराकडे गेला. म्हणे डब्यापाशी आता चला बायकांच्या माझ्या सवय. दोघे डब्याजवळ आले. तो मास्तराने पाहिले योगीराज बसलेले बायकांच्या डब्यात. मास्तर पोलिसाच्या अधिकाऱ्याला अशा रीती बोलला, तुम्ही जाऊ द्यावे याला याच डब्यात बसून. हा आहे संत थोर, चालता बोलता ईश्वर, याच्या हाते ना होणार गुन्हा तो केव्हाही. ते ऐकून अधिकारी बोलता झाला ऐशा परी, मी दिली आहे तार खरी ये विषयी वरिष्ठाला. आता माझ्या हातात काही न राहिले यत्किंचित, मी वर्दी दिली तुम्हा परत, तुम्ही वाटेल ते करा. स्टेशन मास्तरांनी आपुली टोपी काढून बहु आदर दाखवून विनंती केली, महाराजा तुम्ही खाली उतरावे, माझे एवढे ऐकावे, कायद्याचे आणावे प्रयोजन आपुल्या मानसी. महाराज उतरले खालती. पुढे खटला भरला त्यांच्यावरती. कायद्याप्रमाणे निश्चिती जठार साहेबासमोर त्यांनी फिर्याद घेतली. त्याची तारीख नेमिली शेगावावरती भली चौकशीची. श्रोते हो, बापूसाहेब जठार आले शेगावाच्या वर. डाक बंगल्यात झाले स्थिर करण्या चौकशी खटल्याची. व्यंकटराव देसाई अकोल्याचे होते पाही, तेही आले ती त्या ठाई काही कामानिमित्त. महाराजांनी खटल्याची गावी पुकार झाली साची, म्हणून मंडळी शेगावाची फार मिळाली बंगल्यावर. ते देसाई म्हणती जठारास, आज कोणता खटला विशेष तुम्हा पुढे आहे खास, म्हणून मिळाले लोक हे. जठार म्हणाले त्याते, याचे कारण तुम्हा ते कैसे न कळले वाटते, हेच मला आश्चर्य. तुमचे स्वामी गजानन नंगे फिरती म्हणून पोलिसांनी भरून हा खटला पाठविला. त्या खटल्याची चौकशी होणार आहे आज दिवशी, म्हणून वाटते ऐसे मसी लोक हे जमले असावेत. हे ऐकता भाषण व्यंकटराव झाले खिन्न. बोलते झाले कर जोडून, खटला हा न चालवावा. श्री गजानन साधूची योग्यता आहे थोरसाची, ती मूर्ती भगवंताची आहे पहा प्रत्यक्ष. तो विदेही पुरुष जाणा, बंधन त्याला कशाचे ना. तो योग्यांचा योगी राणा वंदनीय अवघ्या ते. खटला भरला हीच केली पोलिसांनी चूक भली, ती पाहिजे दुरुस्त झाली आज आपुल्या काळाने. जठार म्हणती वकिलाला, तुम्ही जाणता कायद्याला, याचा पाहिजे होता केला विचार तो पोलिसांनी. कारकुना म्हणती बोलावणे धाडा गजानना कारणे. ते ऐकून एक त्याने जवान पोलीस पाठवला. तो येऊन समर्थासी म्हणे, चला आता कचेरीसी, अधिकाऱ्याने तुम्हासी मज धाडिले बोलावण्या. बऱ्या बोलाने चलावे, फजितीस ना करून घ्यावे, ना तरी मला लागेल न्यावे तुमच्या हातात धरून. तै बोलले गजानन, आम्ही न उठू येथून, तुझे पाहतो शिपाई पण ये धरी माझ्या करा. शिपायाचा हात धरला तो न सुटे किंमपी त्याला. रक्तप्रवाह बंद झाला त्या दाबाच्या योगाने. हातासी लागली कळ, जीव झाला व्याकुळ, करू लागला तळमळ. शिपाई तो त्याच ठाई. शिपायासी वेळ झाला म्हणून पाठवले वकिलाला. त्या व्यंकटराव देसायाला समर्थासी आणावया. जठार म्हणती तुम्ही जावे, समर्थांची घेऊन यावे, लोकासी न जमू द्यावे बंगल्याभोवती निरर्थक. इतक्यात आला समाचार, पोलिसाचा धरीला कर, बसविला एका जाग्यावर. महाराजांनी सहजविले. मग देसाई तेथे आले, त्यांच्या भक्तास बोलले, यावेळी नेसविले पाहिजे समर्था धोतर. ऐसा सल्ला मिळता क्षणी धोतर नेसवले भक्तांनी. ते टाकिले सोडून समर्थांनी रस्त्यात गेले नागवेच कचेरीस. सवे होता भास्कर शिष्य. जठारांनी पाहता त्यास दिली खुर्ची बसावया. या महाराज बसा येत, तुम्ही नागवे गावात का फिरता सदोदित, हे काही बरे नव्हे. नागवे फिरणे हाच गुन्हा कायद्यांनी ठरविला जाणा. म्हणून विनंती आपणा द्या हे सोडून नंगेपण. ऐसे जठाराचे भाषण घेतले स्वामींनी ऐकून आणि केले हास्यवदन. उत्तर त्यासी द्यावया. तुला काय करणे यासी, चिलीम भरावी वेगेसी, उगीच नसत्या गोष्टीसी महत्व न यावे निरर्थक. ते ऐकता भाषण जठार गेले विरघळून. जनरीतीचे याला भान मुळीच नाही राहिले. हा वृषभदेव भागवतीचा किंवा शुक्राचार्य साचा किंवा वामदेवाचा हा दुसरा अवतार. हा निजानंदी सदारत खचित आहे जीवनमुक्त. नये लाविता या प्रत गुन्हा विचारे केव्हाही. जेवी अग्नीचा अग्निपणा अग्नी सोडित नसे जाणा, परी अग्निहोत्र्यांना कुंडात ठेवणे भाग त्यासी. अग्निदेव म्हणून ठेविल्या कुंड्या वाचून तो करील दग्ध सदन, हा दोष त्याचा नसे. तैसे यांचे नागवेपण आहे अग्नीचे समान, म्हणून यांचा शिष्यगण आहे अपराधी याविषयी. जैसे वस्त्ररूपी कुंडा ठाई जरी हा ठेविला असता पायी, तरी हरकत नव्हती काही, सर्वास सुखद होते ते. ऐसा विचार पूर्ण केला जठारांनी चित्ती भला आणि हुकुम फरमाविला त्यांनी पुढील प्रमाणे. महाराज मूळचे जीवन मुक्त, त्या ठेवणे व्यवस्थित, भास्कराचे काम सत्य होते न के ते केले त्यांनी. म्हणून मी भास्कराला 5 रुपये दंड केला. ऐसा खटल्याचा निकाल झाला जठारांपुढे शेगावी. समर्थ म्हणाले भास्करासी, पुन्हा अशा आग्रहासी करशील का सांगमसी, निज फजिती करून घ्याया. भास्कर काही न बोलला, मौन धरून राहिला. तेथोनी मंडळींनी केला ऐशा प्रकारे विचार. समर्थांचे अग्निरथी न बसवा येथून कल्पांती, विनाकारण कटकटी होती, हे काही बरे नव्हे. हा क्रम कित्येक दिवस चालला असे शेगावात. भक्त बैलांच्या गाडीस बसवू लागले महाराजा. या रीती अकोल्यासी आले एकदा पुण्यराशी, बापूरावांच्या सदनासी जाऊन या उतरले. याच वेळी यवन जातीचा साधू मेहताबशा नावाचा होता कुरुमगावी साचा, मूर्तिजापुरा संदिग्ध.
त्याने बापूरावाप्रती सांगितले होते ऐशा रीती, जेव्हा समर्थ अकोल्यास येती तेव्हा आम्हा कळवावे. अकोल्यात आल्यावर श्री गजानन साधूवर बापूरावाने सत्वर मनुष्य धाडला कुर्मासी. तो ऐशा रीती घडून आले. मेहताबशा येण्यास निघाले. अकोल्यास या भले समर्थांसी भेटावया. अकोल्याचा मनुष्य मध्ये भेटता रस्त्यास जो आला होता न्यावयास मेहताबशा कारणे तो मनुष्य भेटता क्षणी की पुसू लागले मधुर वचनी. त्या मनुष्या लागून मेहताबशा श्रोते हो, तू न जावे कुरुमाला, बैसा मुच्या गाडीला, आपण जाऊ स्टेशनाला, मीच आहे मेहताबशा. पहा संत आल्याचे वर्तमान कळले संतान लागून, कोणी न सांगता जाण ते कालज्ञ ते खरोखरी. मेहताबशाच्या संगते दोन चार यवन होते, अवघे घेऊन सदनाते उतरले बापूरावाच्या. दुसरे दिवशी प्रातःकाळा मेहताबशा होता जेथे बसला, महाराज आले तयास निजलीले करून मेहताबशाचे धरून केस समर्थांनी ताडिले त्यास. त्या ताडण्याचा उद्देश हाच होता विभूत. यवन जातीत जन्मून काही न केले उपयोग जाण, यवनाचे आडदांडपण नाही अजून गेले रे. या आडदांडपणाने तत्वघात होईल जाणी, मृत्युलोकीचे अवघे प्राणी चिंताग्रस्त होतील. तुझे मेहताब आहे नाव, त्याची काय आठवण ठेव, दोषरूपी तमा वाव तुझ्या पुढे मिळू नये. हा द्वेषरूपी अंधार वाढत चालला वरचेवर, याची नाही तुला खबर म्हणून तुझला ताडिले. ऐसा मिळता इशारा मेहताबशा तोषला खरा, साधूच साधूच्या अंतरा जाणता ती निसंशय. जेव्हा मेहताबशाने ताडिले तै संगतीचे यवन भले कावरे बावरे होते झाले. तो प्रकार पाहून मेहताबशा बोलला त्यासी, तुम्ही न राहावे आम्हापासी, जावे निघून कुरुमासी, हेच आहे उत्तम. शेख कडू शिवाय जाण गेले चौघे निघून, तो द्यावयासे आमंत्रण बच्चूलाल पातला. म्हणे उद्या दया घना यावे तुम्ही भोजना, या दासाची या सदना हीच आहे विनंती. दुसरे दिवशी टांग्यात बसवणी समर्थाप्रत मोठ्या थाटांनी मिरवित निज सदना आणले. परी समर्थ टांग्याखाली उतरले नाहीत मुळी. तेने मंडळी चिंतावली, म्हणे का न उतरतीये. तसाच टांगा नेला परत बापूरावाच्या सदना परत. मंडळी पडली घोटाळ्यात, समर्थ ऐसे का केले, काल आमंत्रण घेतले, आज टांग्याखाली नाही उतरले. याचे कारण शोधिते झाले आपोआपल्या बुद्धीने. त्यात एक होता धूर्त, तो बोलला अवघ्या परत, मला समजले इंगित या गोष्टीचे येवरे. मेहताबशाला वगळिले म्हणून महाराज नाही उतरले. भोजनाचे कान केले मेहताबशाला आमंत्रण. आता घेऊन दोघांसी बसवून एका टांग्यासी, म्हणजे ते निश्चयसी उभयताही येतील. तेच वाक्य खरे झाले. दोघांनाही मिळवित नेले. मेहताबशाला उतरवले मंदिराजवळील थिएटरात. श्रीरामाच्या मंदिरी गजाननाची उतरली स्वारी. परी तेही गेले अखेरी उठून या थिएटरात अवघ्यांची झाली भोजने. मग मेहताबशा लोकास म्हणे, मला तुम्ही तिकीट देणे पंजाबाचे काढून.
ते शेख कडू बोलला, द्या मेहताबशा फकीराला, तुम्ही कुरुमच्या मशिदीला टाकून कैसे जाता हो? ती मशीद बांधून पंजाबाशी जावे आपण, काम अर्धे टाकून जाणे उचित नसे तुम्हा. मेहताब शेख कडूसी बोलता झाला प्रेमेसी, आग्रह धरू नका मशी ये वेळी निरर्थक. गजाननाचा हुकूम झाला जसी पंजाबात जाण्याला, आता एक क्षणही या स्थळा मी न राहू शके हो. समर्थांच्या कृपे करून मशिदेचे काम पूर्ण होईल हे माझे वचन सत्य तुम्ही मानावे. धर्माविषयी द्वैत संताठाई नसते सत्य, ते अवघ्या धर्माप्रत समसमान मानिती. खुळे देवळे मशिदीची तुम्ही नका वाढवू साची, ती वाढता दोघांची आहे हानी होणार. सामान देऊळ मशिदीचे एकची आहे साचे, आकाराने भिन्नत्व त्याचे मांडून बांधून नये हो. यवन तेवढा खुदाचा आणि हिंदू काय भूताचा, पोक्त विचार करा याचा, मनुष्यपण टिकवावया तरीच होईल कल्याण. हिंदू आणि मुसलमान हे एकाच देवापासून निर्माण असती झाले. धर्म ज्याचा बापा त्यांनी प्रिय मानावा प्राणाहुनी, परिविधर्म्याच्या ठिकाणी अलोट प्रेम धरावे. हे न झाले जोवरी सौख्य लांब तोवरी, जा मशीद होईल पुरी. गजाननाच्या कृपेने मेहताबशा निघून गेले, पुढे पुन्हा इकडे परत आले. या गोष्टीचे पाहिजे केले मनन हिंदू यवनांनी. पहा मेहताबशाला जरी ताडिते झाले साक्षात्कारी, परी द्वेष नव्हता अंतरी प्रेम अलोट होते हो. शहा लागी घेतल्या विना भोजन न गेला योग्य राणा, हे मुद्दे मनी आणा या गोष्टीचे श्रोते हो. असो या बापुरावाची कांता एक होती साची, तिला भानामतीची बाधा होती विबुध हो. मळवट यावा घटकेत घटके माझी कंठीतात, घटके माझी वस्तापत अग्नी तो लागावा. बिब्याच्या पाठीवर फुल्या याव्या अपरंपार, कधी दांडीवरील चिर जळून जावे अकस्मात. या भानामतीच्या त्रासांनी ती बापुरावाची कामिनी क्षीण गेली होऊनी, अन्न पाणी न रुचे तिला. भानामती कारण्याला बापुरावे जाण त्याला आणले वाहून अकोल्याला, परीन झाला उपयोग खर्चही झाला अतोनात, गुण न आला किंचित. अखेर त्याने जोडिले हात श्री गजानन स्वामीला. महाराज माझ्या कुटुंबाला भानामतीचा त्रास झाला, केले नाना उपायाला, आता मात्र कंटाळलो. तुझी पाऊले माझ्या घरा आज लागली गुरुवरा, तेथेच का आसरा भानामतीस मिळावा. ज्या दरीत पंचानन बसला आहे येऊन, तेथेच का ओरडून दिमाख दाखवावा कोल्ह्यांनी. जेथे कस्तुरी दरवळली तेथेच का हो राहावी भली, गुरुरायाही ओंगळी घाण भानामतीची. ऐसी विनंती ऐकून गजानन अवलोकन केले निज कृपेने करून बापूरावाच्या कांतेला. त्या योगेश श्रोते तिची भानामती निवाली साची, नाही किंमत माकडाची सिंहाची या पुढे हो. असो एकदा फिरत फिरत महाराज आले कोटात नरसिंहजीला भेटण्याप्रत बंधू अकोला म्हणून. त्याच्या मठा शेजारी एक विहीर होती करी, जाऊन त्या विहिरीवरी बसले गजानन महाराज. पाय आत सोडिले डोकावून पाहू लागले, आतील जलामागे भले वरच्यावरी श्रोते हो.
पाहून त्यांची ऐशी कृती लोक साशंक झाले चित्ती. नरसिंग महाराज विचारती, अरे हे काय करतोस? गोदा यमुना भागीरथी तुम्हासाठी येथे असती, आणिक तीर्थे आहेत किती ते पाहतो लोकांन. तुला त्यांचे घडते स्नान, मी का राहू असाच जाण. या तीर्थांनी मला स्नान आज येऊन घालावे. त्यांनी स्नान घातल्या विना मी न येथून हले जाणा. ऐशा ऐकून भाषण कैक म्हणाले या रीती, खरोखर या हाय पिसा, शेगाव नादी लागला कैसा. जरा थांबा येथेच बसा, काय करी हा पाहू पुढे. तो विहिरीतील जलाप्रत उकळ्या उठल्या गणित, श्रोते एका निमिषात विहीर भरली पाण्याने. हजारी कारंजाच्या परी गजाननाच्या अंगावरी वर्षू लागले पहावारी त्या विहिरीचे तेदवा. लोका म्हणती गजानन या रे स्नाना लागून नाही उरले प्रयोजन विहिरी माझी उतरण्याचे. गंगा यमुना गोदावरी वरती आली आहे खरी, स्नान साधा ये अवसरी या पुण्य सरितेचे. भाविकांनी केले स्नान, निंदकांनी घात खाली मान. घातिली तो पाहून प्रकार त्या पाण्याचा. संत जे जे आणती मनी ते ते पुरवी चक्रपाणी, त्यांच्या वाणी लागुनी असत्यता न दे परमात्मा. स्नान होता समर्थ उठले, पाणी पहिल्या परी झाले. विहिरीच्या त्या तळास गेले, उकळ्या बंद झाल्या. नरसिंगजीस भेटून घेऊन निघून गेले दयाघन. शेगावासी बैसून मनोवेगाच्या वाडूवरी.
स्वस्ति श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक होवो भवाब्धीत भाविक भक्तांकारणे.
शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य सप्तदशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.